माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला 17 तारखेपासून विधान भवनामध्ये
जर तुम्ही ते नागरे फोटो पाठवले की नाही, हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा.
मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मी कुठलेही फोटो पाठवले नाही, तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
सर, कोर्टाचे ऑर्डर वाचले, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं.
वाचली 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 वाचली.
तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये.
त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मी आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
ती महिला 17